मराठा आरक्षणाचा जन्म शिवनेरीवर व्हावा डॉक्टर कपिल कोरके अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरी किल्ल्यावर झाला त्याच किल्ल्यावरती मराठा आरक्षणाचा जन्मदेखील व्हावा अशी मागणी मराठा आंदोलक कपिल कोरके यांनी केली आहे आज सकाळी असंख्य मराठा आंदोलकांसह शिवनेरीकडे कूच करताना ते बोलत होते मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटीहून निघालेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील शिवनेरी येथे मुक्कामी आहेत त्यामुळे शिवनेरीकडे संपूर्ण मराठा समाजाचे लक्ष लागले आहे या ठिकाणी शासनाचे एक शिष्टमंडळ देखील भेटण्यासाठी येऊ शकते त्यामुळे काही सकारात्मक चर्चाही या ठिकाणी घडू शकते या ऐतिहासिक स्थळी इतिहास घडावा अशी अपेक्षा मराठा आंदोलक करीत आहेत वैराग भागातील सत्तरहून अधिक गावामधून हजारो मराठा बांधव स्वहिमतीवर आरक्षणाची मागणी लावून आणि मराठा योद्धा जरांगे देण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाले आहे तिकडे निघण्यापूर्वी त्यांनी वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णकृती पुतळ्यास अभिवादन करून लढ्याला यश यावे अशी मागणी केली आहे प्रचंड गर्जना आणि एकमुखी निर्णयामुळे संपूर्ण वैराग मराठामय झाले होते यावेळी मराठा आंदोलकांनी पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊन जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे फिरणार नाही असा पण देखील केला आहे सर्वप्रथम सत्तावीस तारखेला काल आंतरवलीतून शिवनेरीवर प्रस्थान केलेलं आहे आणि तिथून चाकण मार्गे जुन्या मुंबई हायवे या मार्गे आपण मुंबईला प्रस्थान करणार आहोत आणि आज आपण आपल्या वैराग भागातून अभिमानानं सांगतो आज जो मराठा समाज कधी एकत्र येत नव्हता तो मराठा समाज मी आज अभिमानानं सांगतो साडे सातशे प्लस गाड्याचे नियोजन आजच्या दिवसापर्यंत आजच्या टाइमापर्यंत झालेलं आहे आज तुम्हाला सांगतो माझा मराठा समाज हा कट्टर एकत्र झालेला आहे कुठल्याही राजकीय नेत्याने कसल्याही एक रुपयाची एक शंभर एम एल सुद्धा कुणी डिझेल टाकलं नाही कोणी शंभर रुपये सुद्धा कोणी मदत केली नाही प्रत्येक मराठाने आपल्या आपल्या किशातल्या पैशानं रोज पैशानं आपलं लक्रू आपल्या लकडाचं भविष्याचं कल्याण व्हावं भविष्याचं कल्याण व्हावं आपली पिढी अंधारात जाऊ नये त्यासाठी प्रत्येकानं आपल्या खिशातील पैसे टाकून आपल्याबाळाला मुंबईला पाठवलेलं आहे आणि अजून मी वरघबा आणि बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाला सांगतो की अजून जे कोणी मराठी आपल्या घरात बसलेत त्यांना अजून विनंती आहे जास्तीत जास्त आपल्या दादाकडे आपल्याला मुंबईला कसं जास्तीत जास्त असता येईल आणि जास्तीत जास्त आपला मराठा समाज कसा मुंबईत एकत्र येईल ही जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि दुसरी आम्ही आमची सरकारला विनंती आहे आमचे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला तसा आमची सरकारला विनंती आहे आमच्या मराठा आरक्षणाचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर व्हावा आमची सरकारला विनंती राहील आणि जास्तीत जास्त आपला मराठा समाज आपला वैराग भाग जसा एकत्र झाला तसं अजून जास्तीत जास्त आपला वैराग भाग जास्तीत जास्त मराठा समाज मुंबईला निघावा ही सर्वांना नंबर विनंती